समाजामधली ही जी दुःख आहेत, ही जी संवेदनशीलता सामाजिक मनामध्ये जी निर्माण होते, ते खऱ्या अर्थाने नानांचं आणि मकरंदचं यश आहे. आणि खरं म्हणजे ही संवेदनशीलता अनेक लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे, म्हणून या कार्यक्रमाचं सगळ्यात जास्त उपयुक्तता आहे. आणि मला असं वाटतं की आज खूप चांगल्या चांगल्या गोष्टी पुढे होत आहेत आणि नक्कीच मी तुम्हाला मदत करेन. मी पण शेतकऱ्यांमध्ये आता 25 वर्ष झाले ॲग्रोविजन म्हणून काम करतो. दरवर्षी आमच्याकडे 40 वर्कशॉप होतात, 5 लाख शेतकरी येतात. पाण्याच्या ह्याच्यात आता 25 वर्ष झाली. स्वाभाविक तज्ज्ञांच्या मार्गदर्शनातून खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. पण आवश्यकता ही आहे की या सगळ्या चांगल्या गोष्टी समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याची गरज आहे आणि ते पोहोचवण्याचं प्रभावीपणे काम नाम फाउंडेशननी केलं आणि म्हणून तुम्ही अभिनंदनाला पात्र आहात. मला अतिशय आनंद आहे की मोनाताई चितळे आणि ताई आपटे यांचं खरं म्हणजे खूप मोठं कार्य होतं. मावशी केळकर आणि ताई आपटे यांनी आपल्या जीवनामध्ये विशेषतः राष्ट्रीय सेविका समितीच्या रूपाने एक मोठा विचार, एक चांगला विचार मांडला आणि त्यांच्या नावाने असणारा हा पुरस्कार आज मोनाताई चितळे यांना मिळालेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मलाही तुम्ही पुरस्कार दिल्याबद्दल हा मला मिळालेला आशीर्वाद आहे असं समजून त्याची जबाबदारी लक्षात ठेवून मी निश्चितपणे गीता सार जे आहे, गीता धर्म जो आहे त्याप्रमाणे वागण्याचा जीवनात पूर्णपणे प्रयत्न करीन असा विश्वास देतो. आणि या अभिमानामध्ये लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी सारख्यांचं मोठं योगदान आहे आणि म्हणून या सोसायटीच्या उज्ज्वल भविष्याकरता मी डॉक्टर किरण ठाकूर, त्यांचे संचालक मंडळ, त्यांचे कर्मचारी, भागधारक या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्याकरता मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ही सोसायटी अशीच जनतेचा विश्वासार्हता, विश्वास संपादन करून पुढे जात राहील आणि प्रगती करत राहील आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा संस्थेला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
मुझे बहुत खुशी हुई कि एक मराठी इंजीनियर महाराष्ट्र का और इतनी अच्छी वर्ल्ड क्लास टेक्नोलॉजी को उसने डेवलप किया और अब इंडिया में नहीं तो वर्ल्ड में उनका मार्केटिंग हो रहा है. मैं निश्चित रूप से आईटेक RFID के सभी काम करने वाले young talented engineers, stake holders, विशेष रूप से अवंतिका पाटिल, असीम पाटिल और पूरे टीम को हृदय से बहुत बहुत शुभकामनाएं और शुभेच्छाएं देता हूं. और इसी प्रकार से पूरे दुनिया में और विश्व में हमारे देश का डंका बजेगा.